रेशीम घेतले गेले ना फळबागामध्ये प्रशासन रेशीम घेतलं गेले. आम्हाला ह्याचं अनुदान मिळत नाही, आम्हाला ह्याचा पीक विमा सुद्धा मिळत नाही, एव्हाना आम्हाला पीक विमा भरता सुद्धा येत नाही. म्हणजे कुठल्याच ह्याच्यात ह्याला घेतलं नाही रेशीम. हे सर्वात मोठं दुर्दैव. आणि ह्या विषयावरती पहिले तुम्ही आहात महाराष्ट्रात की जे रेशीमच्या शेतकऱ्यांना भेटायसाठी आला. महाराष्ट्रात इतका मोठा रेशीमचं क्षेत्र वाढलंय आणि याचा एवढा टॅक्स सध्या सरकारला मिळतो. खूप मोठं उत्पादन ह्याच्यापासून त्यांना मिळतं, 50-60 हजार रुपये क्विंटलचा भाव आहे. आणि शेतकरी बी सदन झालाय, पण आज सगळा संपलाय. म्हणजे याच्यामधून पूर्णपणे जो बी रेशीम शेतकरी सगळा कोलमारला.
मला एक सांगा, आता ओलिताचं काय साधन आहे या भागात?
आता ओलिताचं साधन माझ्याकडे शेतकरी होते विहीर आणि बोरवेल. माझ्याकडे मोठा डॅम नाही आहे, एखादी नदी नाही अथवा कॅनल नाही. आमच्याकडे एक छोटी नदी होती. मी लोकसहभाग आणि काही NGOच्या माध्यमातून 11 किलोमीटर तिथं खोलीकरण आणि रुंदीकरण केलं. शासनाचा एक रुपयाही नाही, कारण आमच्याकडे थोडं दुर्लक्ष बी शासनाचं, म्हणजे पालकमंत्री म्हणून त्यांची वैयक्तिक आमच्याकडं वेगळे तर म्हणजे आम्ही आमच्या लेवलला बऱ्यापैकी केले.
ठीक आहे, जाऊ दे आपल्याला त्याचं काय.
पण आता ह्या वर्षी आम्ही काम केलं आणि त्याच्यावर बंधारे केले, चार रिचार्ज शॉप काही केले, पण आमचं दुर्दैव पाऊस न पडला. पाऊस न पडल्यामुळे सगळं पूर्णपणे आज शेतकरी पूर्ण हवा.
हे किती एकरामध्ये?
1200 एकर पूर्ण या गावामध्ये, एका गावात
12.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त एकाच गावामध्ये देशामध्ये सगळ्यात जास्त
देशामध्ये
या गावाची ओळखच झाली रुई रेशमाची म्हणून
1200 एकर एका गावात.
म्हणजे हमालाचं गाव
हे पहिलं.
महाराष्ट्रात ओळख.
होतं साहेब, हे हमाली करणार गाव होतं.
हा,
300 लोक रोज हमालीला बाहेर जायचे. 2017 पासून याच्यावर काम केलं मी, 2 टर्म झालं सरपंच. तर आज अशी परिस्थिती की रेशमाची रुई म्हणून ओळख झाली. आमचे लोक जे 300 लोक बाहेर हमालीला जायचे, तर या गावात रोजाना 200 लोकांना मजूर देत होतो आम्ही.
काम
हा, पण आता ह्या दुष्काळामुळे पूर्णपणे बंद पडलं. आमची विनंती एकच आहे, आता आम्हाला हेक्टरी आम्ही तसं निवेदन केलं आहे मोहन, एक
हा, घ्या तुम्ही.
2 लाख रुपये हेक्टरी आम्हाला मिळावा, तीनच मुद्दे केले.
अरे मागे या जरा.
आणि आम्हाला ह्याचा म्हणजे आणि दुसरी गोष्ट, जे नुकसान झालेले शेतकरी
इतक्या समोर कॅमेरे बी एवढ्या.
हे ह्याला कुठल्याच पिकामध्ये ह्याची नोंद नाही, ना फळबागामध्ये नाही, ना
ह्याला पुन्हा शासनाकडून लाभ देण्यात यावा.
आणि
पिकामध्ये नाही, वनस्पतीमध्ये नाही.
वनस्पतीमध्ये बी नाहीये म्हणजे.
या पिकाची गंमत आहे, आपल्या देशामध्ये रेशीमची रिक्वायरमेंट जेवढी तेवढी 20% उत्पन्न आहे, 16% आणि
हो,
आपण आयात
बाकी सगळं आयात करतो, त्याच्यावर एवढा पैसा खर्च होतो आयातने.
आणि ह्याला महसूल बी भाऊ, ह्याच्यातून नगदी क्रॉप आहे, हा महसूल बी मिळतोय ना शासनाला.
महसूल फार मोठा मिळतो सर.
ज्यावेळेस कच्चा मालातून रेशमची साडी होती त्याला GST त्यांचा ठरलेलाच आहे.
याला एकरी उत्पन्न किती?
एकरी खर्च वगैरे 3 लाख रुपये मिळतात ना वर्षात
माल शेतकरी पिकवतोय,
आम्ही माल घेऊन जातो त्या दिवशी मार्केट
शेतकऱ्याला.
वर्षाला 3 लाख
कमिटीला 1-1 लाखाचं उत्पन्न
हो
वर्षाला 3
मिळतं.
हो, खर्च वगैरे
लाखाचं उत्पन्न आहे,
अच्छा.
मार्केट कमिटीला 1 लाखाचं उत्पन्न असतं आमच्याकडून.
खर्च जाता.
साहेब शेतकऱ्याला ह्याच्यापेक्षा मोठं उत्पन्न कुठलंच नाही. गेल्या वर्षीच आमचा ॲव्हरेज आहे, खर्च वगैरे 3 लाख रुपये मिळाले.
त्याला मला एक सांगा, एकरी किती खर्च आहे तुम्हाला?
एकरी उभा करायला शेड आणि हे उभा करायला आम्हाला 4-4.5 लाख रुपये खर्च लागतो. रेशीम शेड 4.5 लाखाच्या
साडे
शेड उभा करावा लागतो, कोष तयार करायचं,
शेड कोष तयार करायचं जे घर आहे ते आणि हे ते आहे दुष्काळामुळे त्याच्यावर इजा नाही झाली, पण हे जो आमचा 70-80 हजार रुपये खर्च आहे एकरी उभा करायचा, हे मात्र सगळा संपला.
कोष तयार करण्यासाठी त्याचा प्रेड ठरलेला असतो. प्रेड असतो.
मग आता पाला नाही राहिला तर ते कसं?
ते कसं तयार होऊ
ते काहीच कामाचं
आता आता
शकत नाही.
नाही, पालाच नाही.
पिकच म्हणजे पाला पिकच उपटून टाकला तर
महत्वाचं हे खाल्ल्याशिवाय ते होतच नाही.
कारण की त्या रेशीम किडीला जो पाला टाकायला लागतो तो हा पालाच ह्याचा. हे 4 महिने झालं काहीच नाही, हे उभाच ह्याला खरं पाणीच नाही तर काय साहेब. माझ्याकडे टँकरच प्यायच्या पाण्याला 3 महिने झालं चालू, ते चालू करायला 3 दिवस उपोषणाला बसावं लागलं आम्हाला, तेव्हा चालू केलं. टँकर सुद्धा नाही, 3 दिवस उपोषणाला बसलो चालू केले. मग प्यायलाच 3 महिन्यापासून टँकर तर शेताला काय देणार?
अशी परिस्थिती. तर फक्त आम्हाला तुमच्यावर आशा आहे.
आता तुमच्या गावाला टँकर, किती लोकसंख्येचं गाव आहे?
माझं 5,000 लोकसंख्येचं गाव आहे, 52.
किती टँकर चालू आहे?
तर एक टँकर आहे, त्याच्या दोन ट्रिपात 48,000 लिटर पाणी देत होते, तर त्यात बी.